एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल आळसुंदे या ठिकाणी माता पालक संघाच्या वतीनं हळदी कुंकू, वाण वाटप आणि खेळ पैठणीचा असा अतिशय प्रभावी कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासातील विकासामध्ये मातेचे स्थान लक्षात घेऊन सर्व मातांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून सर्वसमावेशक शिक्षक देण्यासाठी आणि विद्यार्थी, माता, पालक आणि शिक्षक हा त्रिवेणी संगम साधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हे ध्येय ठेवून न्यू इंग्लिश स्कूल आळसुंदे या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रत्येक माता पालकाचा सन्मान व्हावा, आयुष्यभर कुटुंबासाठी चालणाऱ्या धावपळीतून एक दिवस स्वच्छंदपणे आनंदाने जगता यावा या दृष्टिकोनातून त्यांना स्वतःच्या मुलाचा किंवा मुलीचा रोल नंबरनुसार बॅच तयार करून त्यांना वाण म्हणून विविध प्रकारची वाचनीय पुस्तके देखील देण्यात आली आणि अनोख्या पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील सादर करण्यात आला. प्रत्येक महिलेने स्वतःचे आरोग्य जपण्यासाठी दररोज करावयाचा व्यायाम आणि आहाराविषयी प्रमुख व्याख्यात्या जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अनुजा विशाल शिंदे यांनी यावेळी बहुमोल मार्गदर्शन केले. त्यांच्या भाषणातील सकारात्मक विचारांनी आळसुंदे, देमनवाडी आणि परिसरातील ग्रामीण भागातील महिला देखील भारावून गेल्या होत्या. स्वतःच्या कुटुंबासाठी झोकून देऊन काम करणाऱ्या प्रत्येक महिलेला माजी प्राचार्य सौ उल्का बाबासाहेब केदारे यांनी स्वतःची जाणीव यावेळी आपल्या भाषणातून करून दिली. आळसुंदे गावच्या महि प्रथम महिला नागरिक स्मिता जिजाबापू अनारसे यांनी महिला सबलीकरणावर भर दिली होती. या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये शीतल मोहन गदादे, दीपाली वाघमारे, उमा पवार, प्रियंका वाघमारे, अर्चना खामगळ याचप्रमाणे माता पालक संघाचे सचिव सुनील अर्जुन गोरखे यांनी अतिशय सुसूत्र नियोजन केले होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास परहर, मोहन बनसुडे व नितीन जगताप यांनी देखील सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन केले.
यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. यामध्ये गणेश वंदना, बाई पण भारी देवा यासह अनेक मराठमोळ्या गाण्यांवर केलेले नृत्य उपस्थितांचे मन जिंकून गेले. सुनील गोरखे यांनी सादर केलेल्या अष्टविनायक चित्रपटातील दाटून कंठ येतो हे गाणे अजरामर झाले.
प्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, गोठात जाणे जापुल्या तो, जापुल्या तो, झाला सुखाने दाटून कंठ येतो.
सूर्य येतो आणि तिथून पुढे तो उत्तरेकडे सरकायला लागतो. आणि मग आपण शुभकार्याची सुरुवात उत्तरेकडे, उत्तरोत्तर प्रगती हो असं बोलताना बोलतो. आणि मग उत्तरेकडे सूर्याचं सरकणं सुरू होतं आणि दिवस तिळा तिळाने मोठा होतो. पौष पौर्णिमेला दांडी पौर्णिमा म्हणतात आणि मग दिवस इतका झपाट्यानं मोठा.
आणि सर्वप्रथम संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सगळ्यांचा आवडीचा सण कोणता असेल तर तो संक्रांत आहे. कारण का तर त्या दिवशी आपल्याला सुंदर दिसायला आवडतं, बरोबर आहे? आवडतं ना सगळ्यांना? प्रत्येक स्त्री ही सुंदरच असते, परंतु आणखी कसं सुंदर होईल ही रोजच्या रोज ती प्रयत्न करत असते. आज असं आहे का की कुणी आहे त्या अवतारामध्ये आलेले? सगळे आवरून तयार होऊन छानपैकी आलेले आहेत ना? तसंच प्रत्येक स्त्रीची जबाबदारी ही घरातील कामापासून सुरुवात होत असते, बरोबर आहे? प्रत्येक स्त्रीला घरातील जबाबदाऱ्या ह्या सांभाळून सगळे घरातली कामे आपटून स्वतःकडे वेळ हा द्यायलाच नसतो, कारण स्त्री ही फक्त घरातल्या लोकांसाठी जगत आलेली असते, बरोबर आहे? आणि ही स्त्री कधी स्वतःला लक्ष देत नाही, म्हणजे जे चालू आहे ते फक्त घरातल्या लेकरा बाळांसाठी चालू आहे आणि घरातल्या आपल्या माणसांसाठी चालू आहे.
कारण स्त्रीला घरातील घरपणाचा आधार असे म्हणतात, बरोबर आहे? आणि स्त्री ही घरातील कुटुंबाचा कणा असते. जसा आपला पाठीचा कणा ताट असतो, त्याचप्रमाणे घरातील घरपणाचा आधार असते स्त्री. घरातील घरपणाचा आधार असते स्त्री. पण ही स्त्री सध्या ह्या धावपळीच्या युगामध्ये ती निरोगी आहे का, ती निरोगी आहे का हे आपण कधी लक्षच दिलं नाही. आपण फक्त दुसऱ्यांसाठी जगतो.
माता पालक, त्यानंतर आमचा पूर्ण शिक्षक स्टाफ, त्यानंतर विविध क्षेत्रातील काही पुरुष मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं विद्यालयाच्या वतीने मी अगोदर स्वागत करतो.
आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू.